नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी परत खुशखबर आहे. सातव्या वेतन आयोगाचा फरक रोखीने देण्यात येणार आहे, अशा प्रकारचं परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि आतापर्यंत आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खाली बघा, सध्या जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे परिपत्रक सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे. सातव्या वेतन आयोगाचा फरक हा रोखीने देण्यात येणार आहे, अशा प्रकारचं परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. बघा, या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार यांची स्वाक्षरीसुद्धा आहे. या ठिकाणी पत्रामध्ये माहिती आहे, महोदय, DCPS NPS धारक कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2016 ते दिनांक 31 डिसेंबर 2018 या कालावधीतील फरकाची रक्कम रोखीने मिळण्याबाबत आपले दिनांक 8/1/2019 रोजीचे पत्र मिळाले. या संदर्भात मी आपणास कळवू इच्छितो की सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने DCPS NPS धारक कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2016 ते दिनांक 31 डिसेंबर 2018 या कालावधीमधील फरकाच्या रकमेचे प्रदानाबाबत शासन स्तरावर निर्णय घेण्याची कार्यवाही करण्यात येत आहे आणि या ठिकाणी स्वाक्षरी आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पत्र 27/3/2019ला काढण्यात आलेलं आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास ही माहिती जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.